आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर इथं ध्वजारोहण करून तिरंगा राष्ट्रध्वजास सामूहिक मानवंदना दिली. यावेळी उपस्थित असलेल्या तमाम सोलापूरकरांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण भागात केंद्र व राज्य शासनानं योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामविकास विभागानं या वर्षापासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांनी तसेच नागरिकांनी या अभियानात सक्रिय सहभाग होऊन गावे आत्मनिर्भर करावीत. तसेच सोलापूर जिल्ह्याला 50,000 घरकुले मंजूर आहेत. सन 2025 ते 2026 या वर्षासाठी जिल्हा वार्षिक योजनेसाठी एकूण 935 कोटी निधी मंजूर झाला असून या निधीच्या माध्यमातून जिल्ह्यात विविध विकास कामं हाती घेण्यात येत असून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी नियोजन समिती कटिबद्ध असल्याचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलंय. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, राज्य राखीव दलाच्या समादेशक डॉक्टर दीपाली काळे, केगाव पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजयकुमार चव्हाण, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांच्यासह अधिकारी, कर्मचारी तसेच स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.